जर पी हा क्यू पेक्षा 40% कमी असेल तर क्यू हा पी पेक्षा किती टक्के जास्त असेल? बघा, असा प्रश्न सोडवण्याची ही ट्रिक आहे. 100 गुणिले टक्के भागिले 100 वजा टक्के. आता इथं कमी हा शब्द आल्यानंतर आपण इथं भागाकारामध्ये वजाबाकी घ्यायची. इथं जर जास्त शब्द आला असेल तर इथं बेरीज घ्यायची. आता सूत्रामध्ये किमती टाकू आपण. 100 गुणिले 40% भागिले 100 वजा 40. बघा, 100 गुणिले 40 भागिले 100 मधून 40 गेले, 60 राहिले. बघा, आता 60 मधला एक शून्य गेला, 40 मधला एक शून्य गेला. 6ला आणि 4ला 2ने भाग जातो, बे दोने 4, बे त्रिक 6. परत आता 3ने आपण 100ला भागूया. 3 1 3, 3 त्रिक 9, खाली राहिला 1 म्हणजे 10, 3 त्रिक 9, परत 10, 3 त्रिक 9, 3 त्रिक 9. म्हणजे बघा 33.33 असा इथं भागाकार येतो. खाली 33.33 गुणिले 2 बरोबर 66.66% उत्तर येते. म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.